जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा एपिसोड आहे हा भावनिक अस्ताव्यस्ततेबद्दल. ह्या एपिसोडमध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी येणार आहेत अनुराधा करकरे आणि वैशाली जोशी मॅडम. तर जाणून घेऊया भावनिक अस्ताव्यस्तता.
नमस्कार.
नमस्कार.
इतक्या व्यसनमुक्तीच्या कार्यात काम करत असताना व्यसनाधीन माणसाच्या अनेक अस्ताव्यस्तता आपण बघतो, तेव्हा असं लक्षात येतं की इमोशनल भावनिक अस्ताव्यस्तता खूपच जास्त जाणवते आणि त्याच्याविषयी बोलणं पण खूप गरजेचं वाटतं. भावनिकदृष्ट्या सक्षम नसणं हे आपल्या ॲडिक्ट्समध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा अनेक अशी उदाहरणं आपल्यासमोर येतात बघ की एखादा माणूस एकदम टोकाच्या भूमिका घेतो, टोकाच्या भावना त्याला येतात, मग नंतर दुसऱ्याच दिवशी तो एकदम खालती डाऊन झालेला दिसतो. तर ह्या अस्वस्थतेमुळे किंवा अस्ताव्यस्ततेमुळे बरेचदा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायच्याऐवजी ते जास्त गुंतागुंतीचे होतात आणि नुसतंच व्यसनापासून लांब राहणं हे अपेक्षित नसून त्या भावनिक अस्ताव्यस्ततेवर पण काम करणं खूप जरुरी वाटायला लागतं आपल्याला. आणि म्हणून खरं तर भावनिक अस्ताव्यस्तता ही जास्त महत्त्वाची वाटते, कारण करिअर होऊ शकतं, समाजात ती लोकं जाऊ शकतात, कुटुंबात त्यांचं rehabilitation होऊ शकतं, पण भावनिक अस्ताव्यस्ततेचं मात्र काम स्वतःवरच त्यांना बरेचदा करावं लागतं. ही जी भावनिक अस्ताव्यस्तता येते ती बरेचदा वैचारिक काहीतरी गोंधळ असल्यामुळेच दिसते आपल्याला. आणि तो विचारांचा गोंधळ आपण असा सारखा बघतच असतो की आज एक बोलतील तर उद्या दुसरं बोलतील, परवा आणखीनच काहीतरी बोलतील, हा गोंधळ आपण बघत असतो.
खरंय.
त्यामुळे मग भावनिक गोंधळ पण आपल्याला बरेचदा दिसायला लागतो. तर ह्या म्हणजे आपल्याला काही उदाहरणं पण आठवतील बघ की आपल्याकडे एक तो शेखर नावाचा मुलगा होता आणि त्याचं पुढे आपल्याला त्याला लग्न करायचं होतं ॲक्च्युली, पण व्यसनामुळे त्याचं लग्न होईना आणि आणि त्याचे जे चढउतार व्हायचे त्या त्या गोष्टीला घेऊन, तर त्यामुळे काय ते दुष्टचक्रात तो असा अडकला होता की भावनिक चढउतारामुळे त्याची व्यसनमुक्ती होत नव्हती, व्यसनमुक्ती होत नव्हती, त्यामुळे त्याला लग्न करता येत नव्हतं, जे त्याचं अगदी प्राथमिक रूपाने त्याला ते करायचं होतं, पण ते त्याला अजिबातच जमायचं नाही. आणि मग जेव्हा त्यांनी स्वतःच्या भावनांवर काम करायला सुरुवात केली त्यावेळी ते हळूहळू असं दिसायला लागलं की तो बऱ्यापैकी हे करतोय की आता व्यसनमुक्तही राहतोय, लग्नही झालं आणि त्यांनी हे केलं, पण त्याला खूप काळ त्याच्यासाठी द्यावा लागला.
खरंय. मला तर असं वाटतं की भावनिक अस्ताव्यस्ततेच्या अगोदर ही लोकं आपण जे नॉर्मल सामान्य माणसं असतो त्यांच्यापेक्षा चक्क कमकुवत असतात. म्हणजे आपल्याला असं दिसतं बघ की ॲडिक्टच्या घरामध्ये जो प्रॉब्लेम येतो तो खरं तर सगळ्यांसाठी असतो, पण बाकीच्या लोकांच्या येणाऱ्या प्रतिक्रिया आणि आपल्या ॲडिक्टच्या येणाऱ्या प्रतिक्रिया ह्याच्यातच इतका फरक येतो, कारण ते त्यांना ना घेताच येत नाही. घेताच येत नाही म्हणजे वाटली भीती तर टोकाची वाटते, काळजी वाटली तर इतकी वाटते की काहीच सुचत नाही, म्हणजे आपण ज्याला डिस्फंक्शनॅलिटीकडे जातं म्हणतो त्या टोकाचं ते दिसतं. मग एखादी भावना लिटरली एखादी लाट कशी स्वार होते ना तशी त्यांच्यावर स्वार होताना दिसते.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. ते याचं उदाहरण पण सांगता येईल की आपल्याकडे तो एक जो मुलगा होता त्याला दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यूला जायचं होतं आणि तो इंटरव्ह्यूला जायचं म्हणून खूप तयारीत होता की मी इंटरव्ह्यूला जाणार जाणार, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा जायची वेळ आली तेव्हा तो म्हणला, मॅडम मला भीती वाटते किंवा आता मी नाही देऊ शकत तो इंटरव्ह्यू. आणि तो गेला नाही, त्या इंटरव्ह्यूला गेला नाही. मग त्याच्यावरती आपल्याला काम करावं लागलं, मग तो कॉन्फिडन्स बिल्ड करावा लागला, काही दिवस त्याला लागले त्याच्यासाठी. अगदी बरोबर आहे.
एक तुला आठवत आहे का की त्याला इंटरव्ह्यूला तो गेला, बऱ्यापैकी तू त्याची तयारी केली होतीस, पण त्याला तिथे पॅनिक अटॅक आला आणि त्यानंतर त्यानं फोन केला की मॅडम मी तिथे आत गेलो पण मला जो काही घाम फुटला आणि मला काही सुचलंच नाही, सो तो इंटरव्ह्यू एक प्रकारे मी न दिल्यासारखंच झालं.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे खरोखरी त्या भीतीने त्याचा इतका जो ताबा घेतला ना, ते आता ह्याला अस्ताव्यस्तताच म्हणायचं ना.
दुर्दैवाने काय होतं, त्यांना ही जी त्यांची स्थिती आहे की मला हे जमत नाही आहे, मला त्रास होतो आहे किंवा मला हे समजत नाही आहे की नेमकं मला काय होतं आहे, ह्याचं आकलन किंवा याचा अवेअरनेस फार कमी असतो. आणि तो करून द्यायला तेवढा जेवढा वेळ पाहिजे असतो तो ना काउन्सिलरकडे इतका असतो ना काउन्सिलीकडे इतका असतो. या लोकांना तर कायम असं वाटत असतं की व्यसनमुक्तीची एक गोळी द्या आम्हाला आणि आम्ही बरे होऊन जाऊ आणि आम्ही छान करू, पण तसं तर काही होताना दिसत नाही अजिबातच.
मला तर त्याच्या पुढे जाऊन म्हणा असं वाटतं की तू बघशील तर आपल्या शाळा काय, आपली कुटुंब काय, कुठल्याच दोन्हीपैकी कुठल्याच जागी आपल्या भावना किती महत्त्वाच्या आहेत, त्याच्याकडे कसं लक्ष द्यायला पाहिजे याबद्दल काहीच नाही बोललं जात. त्यामुळे ॲडिक्शनचा प्रॉब्लेम म्हणजे दारू थांबवायची, पण मी भावनिकदृष्ट्या कसा आहे, मला आयुष्यातले चॅलेंजेस कसे घेता येत नाहीत ह्याच्याकडे ना कुटुंबाचं लक्ष असतं ना ॲडिक्टला कळतं.
आपण असं म्हणतोच ना का की व्यसनाधीनतेचा हा जो आजार आहे तो त्याच्या भावनांना लागलेला पण आजार आहे. आणि तू जे मगाशी म्हणत होतीस की कमकुवतपणा एवढा असतो आणि एक तर मुळातले असू शकतात, जसं फ्रॉइड म्हणतो की त्यांच्या बालपणातच त्याची रूट्स दिसतात, तसं ते असू शकतं. आणि दारू हा मूड अल्टरिंग सबस्टन्स असल्यामुळे, दारू काय किंवा कुठलंही केमिकल काय, हा मूड अल्टरिंग असल्यामुळे तो भावनांचा म्हणजे कचरा करतोच तेवढा. त्यामुळे येणारी भावना ही अतिशय तीव्र स्वरूपाची, बराच काळ टिकणारी आणि वारंवार येणारी, म्हणजे ज्याला आपण आपल्या भाषेत बोलताना म्हणतो की त्याचं इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी, ड्युरेशन हे सगळंच खूप जास्त असल्यामुळे त्या हाताळणं खूप ह्या लोकांना अवघड जातं असं लक्षात येतं.
ॲब्सोल्युटली. मुळात त्या भावना ज्या येतात त्या एकतर खूप बदलत राहतात, दुसरं म्हणजे त्या कधीकधी खूप काळ टिकतात की म्हणजे फॉर एक्झाम्पल मला कशाचं तरी दुःख झालं तर मी सतत सतत, ज्याला आपण सर्क्युलर थिंकिंग म्हणतो, की मी त्याचाच विचार इतका करत राहतो की ते नैराश्याकडे जातं, ज्याचा मला परत पत्ता नसतो. मला असं वाटतं केवढा तो प्रश्न आहे ना, मग विचार करतोय ना मी, पण मला ते हळूहळू नैराश्य आणि एक प्रकारे परत एकदा डिस्फंक्शनॅलिटीकडे नेतं आहे, ह्याचा मला अवेअरनेस कुठे असतो. ह्याच्यामध्ये थोडासा आपण ज्याला सोशो कल्चरल म्हणजे सामाजिक आणि सांस्कृतिक भागही बघतो बघ, विशेषतः पुरुष ॲडिक्टां यांच्याबरोबर काम करताना की त्यांना कुठेतरी हे खूप असं मनात बिंबवलेलं असतं की तू आणि घाबरट, तू आणि रडतोयस, तू आणि तुला कमकुवत आहेस, ह्या दोन गोष्टी पुरुष या शब्दाशी जातच नाहीत, या तिन्ही गोष्टी. मग कसं होतं की त्या भावनांचं दमनही व्हायला लागतं.
बरेचदा अगदी बरोबर.
कारण मी कसं म्हणू ना घरच्यांसमोर की माझी जाम तंतरली आहे, मला अजिबात कॉन्फिडन्स नाही आहे, मला खूप न्यूनगंडाची, मग ते बोलणं नाही की सगळं आतल्यात.
दमन एकदा केलं त्यांनी की त्याची वाट बहुतेक वेळेला दारूकडेच जाते असं आपल्याला दिसतं त्या याच्यात. पण मग भावनिक दृष्ट्या निचरा करणं किंवा भावनिकदृष्ट्या सक्षम होणं याच्यासाठी पण काहीतरी थेरपेटिक करायलाच लागतं. आणि ते करणं आणि ज्या ज्या रिहॅब सेंटर्समध्ये ही मुलं असतात तर त्यांच्यावरती ह्या पद्धतीने पण काम करणं खूपच गरजेचं होऊन जातं. ज्याला आपण भावनिक इंटेलिजन्स म्हणतो किंवा भावनिक कोशंट ज्याला म्हणतो, तो वाढला नाही तर इंटेलिजन्स कोशंट किती पण असेल तरी ते मॅचच होत नाही अजिबात. मग ते परत परत त्याच त्याच सायकलमध्ये ही लोकं अडकत राहतात.
मला तर वाटतं तू आत्ता खरं तर खूप पुढचंच बोलतीयस, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स म्हण किंवा मग निचरा, मला येणारी भावना मला त्रासदायक होतीये तर त्याचं काहीतरी मला करायला हवंय ह्याचा सुद्धा अवेअरनेस नसतो.
मुळात भावना त्रासदायक होती हे पण कळायला आधी.
आणि तू बघशील अनुराधा, तर आपल्या कुटुंबांमधनं पण आपल्याला काय सारखं सांगितलं जातं की भांडू नका रे, सगळं कसं चांगलं असावं. मग कसं बोलताना सुद्धा बरं जे झालं ते झालं, होऊ दे ना आता, आता विसरा आणि आता सोडून द्या ना.
आता शाब्दिकदृष्ट्या मी ते सोडते, पण माझा झालेला जो अपमान आहे तो माझ्या मनात राहतोच ना.
आणि त्यातून
ॲब्सोल्युटली.
ॲडिक्टचा झालेला अपमान
त्यामुळे व्हर्बल जाऊ दे हे खरं तर पुरेसं नसतं, पण त्यामुळे ते दमन होतंय हाही मला न कळणारा भाग असतो.
न कळणारा भाग आहे.
आणि मग हे एवढ्या इमोशन्सचं ओझं घेऊन हे ॲडिक्ट्स वावरत असतात.
आणि टोकाला जाण्याची जी यांची प्रवृत्ती आहे म्हणजे एक्स्ट्रीम, मग ते वैचारिकदृष्ट्या पण एक्स्ट्रीम आणि भावनिकदृष्ट्या पण एक्स्ट्रीम, वर्तन पण एक्स्ट्रीम.
कृतीत सुद्धा दिसतं.
त्याच्यामध्ये ती आपल्याला एक मनीषची केस आठवते का बघ, की तो आपल्याकडे ॲडमिट होता आणि त्याचा मुलगा आजारी पडला आणि दुर्दैवाने काय झालं, त्यांनी तो फोन उचलला, तो त्याच्या बायकोचा होता आणि त्यांनी त्या बायकोने सांगितलं, अरे तो असा असा आजारी आहे आणि त्याला अमुक झालं आहे. हा इकडे एवढा पॅनिक, एवढा पॅनिक की आत्ताच्या आत्ता मला सोडा, आत्ताच्या आत्ता मला सोडा. पण आम्ही की अरे तू जाऊन काय करशील तिथे, बरं तो डॉक्टरांच्या ताब्यात आहे, डॉक्टर उपचार करतायत, पण त्याला ते घेताच आलं नाही. आणि जे व्हायचं तेच झालं, तो तिथनं निघून गेला आणि जाता जाताच प्यायला. आणि मग परत बायकोचा फोन आला की मॅडम काहीही करा पण ह्याला आता घेऊन जा, मी मुलाकडे बघते. म्हणजे ह्या जे टोकाचे आपल्याला कायम असे हे दिसतात,
परिणामात हे दिसतं बघ की भावनिक अस्ताव्यस्तता कळत नसल्यामुळे आपण जेव्हा कुटुंबात एखादा चॅलेंज प्रश्न येतो तेव्हा आपण त्या प्रश्नाचा भाग बनतो उत्तराचा बनण्याऐवजी, हेही कधी कधी लक्षात येत नाही.
हा उत्तराचा भाग बनून जायचे. आणखी एक केस पण मला आठवते आहे, ती म्हणजे इथे ना आपल्याकडे ॲडिक्ट्सना कायम नोकरी करणं, पैसे मिळवणं म्हणजे मी व्यसनमुक्तीच्या अगदी त्या पाथवर आहे असं वाटतं त्यांना.
रस्त्यावर चालायला लागलो.
आणि आपण कायम सांगतो की पैसे मिळवणं ही तुझी प्रायोरिटी नाही अरे, आता तू व्यसनमुक्त राहा, आधी सक्षम हो, भावनिक सक्षम हो. पण पैसे मिळवण्याची जी काही अर्ज असते त्यांना, त्याच्यामध्ये एक असाच पेशंट होता की त्याला खूप वेळा सांगितलं गेलं की अरे आत्ता पैसे तू नाही मिळवलेस तरी हरकत नाही, पण मला पैसे मिळवायचे आहेत, मला ते डील करायचं आहे, मला ते अमकं करायचं आहे, करत करत मग त्याच्यावरती खूप वाद घालून झाले, खूप हे करून झालं. पण ही लोकं हट्टी पण खूप बनतात, स्टबर्ननेस एवढा येतो की त्यांना असं वाटतं की आत्ता जर का मी कोणाचं काहीतरी ऐकलं तर ते जणू काही माझ्या सगळं पराभवाचंच हे आहे, शरणागती, आणि ते मला नाही ऐकायचं आहे.
शरणागती आहे. हो.
मग आपण अशी कितीतरी लोकं बघतो की ती प्रायोरिटी सोडून पैशाच्या मागे धावतात आणि मग एखाद दोन महिने बरं करत असतील, पण परत तिसऱ्या महिन्यात ये रे माझ्या मागल्या, कारण त्या भावना इतक्या हवी होतात त्यांच्यावर की ते आपल्याला बरेचदा कळतच नाही की त्यांचं काय होत आहे. तर ह्या सगळ्या प्रकरणात मला असं वाटतं की भावना कळणं, तू जे म्हणलीस ते अगदी बरोबर आहे की इंटेलिजन्स ही पुढची गोष्ट आहे, पण भावना कळणं आणि त्याच्यासाठी आपले विचार कळणं आणि त्याच्याबरोबर मागे जाऊन त्याचा दृष्टिकोन कळणं ही खूप गरजेची गोष्ट आहे असं वाटतं. तर विचार बदलले की भावना बदलते ही शिकवण खरं तर आता त्यांनी घ्यायला पाहिजे आणि तशा पद्धतीचं ते करून पण दाखवायला पाहिजे की हे बघ, हा विचार होता, ही भावना होती, विचार बदलला, भावना बदलली. किंवा मोस्ट ऑफ the times हे असंच होतं की विचारांनंतर भावना येते आणि त्याचा अवेअरनेस येणं आणि आणणं हे खरं तर आपल्या सगळ्या लोकांचं काम वाटतं मला या सगळ्या ह्याच्यात.
दमन, भावनांचं दमन आहे याबद्दल मला एक सांगावंसं वाटतं की मी मगाशी जसं बोलले की सोशो कल्चरल ॲस्पेक्ट त्याला खूप असतो. म्हणजे कित्येक वेळेला मला भावना खूप अशा समूहात येतात, गटात येतात. एक उदाहरण सांगते तुला, मी त्या पेशंटचं सांगत होते बघ, तर तो पेशंट असाच माझ्याकडे आला सकाळी आपल्या सेंटरला आणि बऱ्यापैकी वाईट मुडात होता. म्हणलं काय रे काय झालं? तर म्हणलं काय नाही हो मॅडम, सकाळ सकाळ बायकोनी माझं डोकं उठवलं आहे. तर काहीतरी डबा वेळेत न देण्यावरनं सुरुवात झाली. त्यानंतर त्या संभाषणाचा शेवट असा झाला की ती बाई म्हणली की कशाला मी कुठल्या मुहूर्तावर तुझ्याशी लग्न केलं आणि माझ्या आयुष्याची गेली 12 वर्षे मी वाया घालवली. तर त्याच्यावरनं आम्ही बोलत होतो. म्हटलं अरे नक्की तू रागवलायस हे कळतंय, पण वाटलं काय काय सांग ना. तर म्हटलं काय वाटणार मॅडम, राग आलाय म्हणलं. म्हटलं अरे तुला रागाच्या जोडीने अजून पण काहीतरी वाटलंय का रे, म्हणून मी त्याच्याशी बोलाय. म्हटलं वाईट वाटलं का की ती म्हणली की माझ्या आयुष्याची 12 वर्षे वाया गेली, जेव्हा की काही काळ तुमचा खूप छान गेला असेल. तर म्हणला हो ना, वाईट वाटलं ना. आणि म्हटलं जरा एक थोडी पराभवाची भावना आली का, की म्हणजे आपण नवरा म्हणून एकदम कचरा आहोत की काय? म्हटलं हा ना, सगळ्याच बाबतीत वाईट साईट वाटलं तिने मला. तर म्हटलं मग तुला लक्षात येतं का की राग एवढंच कळते, पण कुठेतरी अपमान झाला आहे, कुठेतरी अपयश आल्यासारखं वाटतंय, कुठेतरी विषाद किंवा दुःख होतंय, हे सगळं पण होतंय ना. आणि म्हणलं अहो मॅडम ती गेली खरंच तर माझं काय? म्हणलं बघ म्हणजे तुला कुठेतरी भीती, चिंता हे सगळं होतंय ना. पण सांगताना सोशली ॲक्सेप्टेबल भावनाच आपण बोलतो. म्हणजे मला हे ओव्हरऑल सोसायटीत पण जाणवतं की ज्या समाजमान्य भावना आहेत त्या पटकन समजतात, पण त्याच्याबद्दल बोलताना कम्फर्टेबल पण वाटतं, पण ज्याच्यामध्ये कुठेतरी माझी स्वप्रतिमा हलते, दुखावली जाते, त्या भावनांना मी स्वतःला स्पर्शू देतो, त्यामुळे त्या आपोआप दमनाकडे जातातच.
कसं होतं की मला भावना ओळखता येत नाही आणि त्याला नाव देणं ही तर पुढची गोष्ट आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की एकूण भावना बघितल्या तर आपल्याकडे साधारण 82 प्रकारच्या भावना आहेत आणि आपण त्याला 3-4 कॅटेगरीतच हे करतो की एक तर आनंद झाला, दुःख झालं, राग आला किंवा भीती वाटली, या 4 भावनांमध्येच खरं तर आपण ते खेळत राहतो. पण त्यातले जे न्युआन्सेस आहेत, त्यातले जे बारकावे आहेत ते कळायला खूपच वेळ लागतो आणि ते कळण्याइतका अवेअरनेस यायला पण खरं तर वेळ लागतो. त्या याच्यामध्ये आणखी एक उदाहरण मला तुला सांगायचं होतं की आपल्याकडे असा एक पेशंट होता की तो खरं तर छान सोबर राहत होता, म्हणजे एक 7-8 महिने तर व्यवस्थितच गेले होते. आणि तो घरी जेवायला यायचा दुपारी, त्याची बायको कामाला जायची तर ती घरी टेबलवरती सगळं ठेवायची त्याची जेवण आणि ते निघून जायची. तर तो एक दिवस दुपारी घरी आला आणि त्यांनी बघितलं की काय आहे बाबा केलेलं आज अमकं आहे. तर हे ॲडिक्ट्स म्हणजे काय टोकाच्या भूमिका घेण्यात पटायत. तर त्यांनी ती पाहिली तर त्याच्यात भेंडीची भाजी होती आणि भेंडीची भाजी म्हटल्यानंतर त्याचं डोकं सटकलं. त्यांनी तो टेबल क्लॉथ असा खेचला की ते सगळं अन्न सगळं विखुरलं गेलं आणि ते सगळं भिंतीवर सांडलं, अमकं सांडलं आणि तो निघून गेला. म्हणजे त्याला त्यातनं हेही वाटलं नाही की अरे आपण असं केलं आहे, इथे सगळं विखुरलं गेलं आहे. आणि ते मग ती संध्याकाळी बायको आली, तिने ते सगळं पाहिलं, मग तिने ते सगळं साफ केलं आणि मग त्याला गिल्ट यायला लागलं की आपण हे जे काही वागलो ते काही खूप छान वागलो नाही. पण म्हणजे त्याला पहिली आलेली भावना राग, त्याच्यानंतर झालेली डिसअपॉइंटमेंट, त्याच्यानंतर आलेलं आपल्या वर्तनातनं आलेलं गिल्ट. आता तू सांग मला, या सगळ्या तीव्र भावना तो माणूस कसा घेऊ शकेल? म्हणजे ते नॉर्मल लोकांसाठीच एवढं अवघड आहे तर ते ॲडिक्टसाठी तर किती अवघड असेल. आणि मग यांना ते घेता येत नाहीत आणि मग परत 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 ते स्लिप होतात किंवा त्यांचे रिलॅप्सेस होताना आपण पाहतो. आणि त्याच्यातलं मेजर कारण हेच आहे की भावना मॅनेज होत नाहीत आणि ती अनमॅनेजेबिलिटी कळायला पण इतका वेळ लागतो. आणि या लोकांना कायमचीच घाई असल्यामुळे त्यांना तिथपर्यंत पोचून काम करणं हे खूप अवघड वाटतं. म्हणूनही कदाचित आपल्याकडचे रिलॅप्स रेट खूप हाय असावेत असं वाटतं.
भावना कळत नाहीत, नुसतंच हे कळतं की आपलं काहीतरी बिनसलंय, आपल्याला मूड चांगला नाही, आणि मग हा ती जी अस्वस्थता येते ना, त्याचं परत काय करायचं हा एक अजून प्रश्न.
अस्वस्थ त्याच्यावरती एक चांगला उपाय लोक काढतात म्हणजे बॅक टू बॅक काम करत राहायचं.
हो, म्हणजे आयदर वर्कॉलिझम नाही तर अल्कोहोलिझम, तसं तू म्हणते, बरोबर आहे, खरंय.
बॅक टू बॅक काहीतरी ॲक्टिव्हिटीज करायच्या, काहीतरी काम करायचं, स्वतःपासून पळत सुटायचं.
हा, हे मुख्य
हां, आणि स्वतःला कुठल्याच भावना दृष्टिकोनातून ॲड्रेसच करायचं नाही.
करायचं नाही, बरोबर आहे.
त्यामुळे हे सातत्याने या त्या चक्रामध्ये ते अडकलेले असतात. तर ह्या सगळ्याचं साधारणतः 5 प्रकारे आपण भावनांशी डील करतो. जर का त्या ॲड्रेस केल्या नाहीत तर म्हणते मी की 5 प्रकारे.
तर हां हां
एक तर त्या डिनाय करतो की ती मला आलीच नाही आहे, असं मी कुठे रागवले, किंवा राग कुठे रागवलं मी, असं नाहीच आहे, तो मी नव्हेच.
छे, मी कुठे रागवली, बरोबर, ते मी नव्हेच.
किंवा आपण ती दमन करतो, सपरेशन ज्याला म्हणतो, की मी बोलतच नाही, ती आतल्या आत ठेवायचा प्रयत्न करतो, धुमसत राहतो.
बरोबर. धुमसत राहायचं,
तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यापासून पळ काढायचा प्रयत्न करतो की तिथनं निघूनच जाणे किंवा तो अवॉइड करण्याचा प्रयत्न करणे, असं दुसरं करत काहीतरी करत राहणे.
दुसरं काहीतरी करत राहणे, बरोबर.
चौथी गोष्ट म्हणजे त्या कंडेम करायच्या की असं कशी मला वाटलं. जेलसी, स्पेशली ईर्षा, जेलसी, असूया या भावना तर अजिबातच समाजमान्य नाही आहेत.
येस
त्यांचं तर मग असं कसं मला वाटलं आणि असं मला वाटतंय म्हणजे I am not good, की मी तो चांगला नाही आहे, इथपर्यंत ते नेणं.
बरं. हां. खरंय, खरंय.
आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे की एस्केपिझम, जिथून मी ते सांगितलं का एस्केपिझम
आपण समर्थनही करतो ना.
जस्टिफाय करणं. पाचवी गोष्ट म्हणजे जस्टिफिकेशन देणं, की राग येणं स्वाभाविकच आहे ना, दुःख वाटणं स्वाभाविकच आहे ना,
आपल्या ॲडिक्टचा आपल्याशी बोलताना लाडका डायलॉग आहे ना, मॅडम माझ्या जागी तुम्ही असता तर हेच केलं असतं, हे कायम आपण ऐकतो.
तुम्ही असा तर हां.
बरोबर आहे.
किंवा कुठेही आपण फॅमिली मीटिंग घेताना पण बघतो ना की समजा त्यांना हवं तसं फॅमिली बोलली नाही किंवा काहीतरी वेगळं बोलली किंवा आत्ता तू येऊ नकोस अजून काही दिवसांनी ये म्हणली, तर ते लोक चिडतात आणि त्याचं समर्थन असं करतात की त्यांनी त्यांचा शब्द पाळलेला नाही आहे ना, ते म्हणले होते 2 महिन्यांनी घेऊन जाईल, मग आता ते शब्द का बदलत आहे, मग राग येणारच ना.
हो हो. हम्म, हम्म. खूप. हम्म. बरोबर. हम्म. येणारच.
अशा पद्धतीने ते त्याच्याबरोबर डील करतात.
हो, बरोबर आहे.
Instead of sticking to the reality किंवा वास्तवता काय बघण्याच्या ऐवजी ते त्या त्या रागाचं समर्थन करत राहतात.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे ही या ज्या पाचही गोष्टी, म्हणजे खरं तर ॲडिक्ट्सविषयी बोलतोय म्हणून आपण आता ॲडिक्ट्स असं म्हणतोय, पण नॉर्मलीच या पाचही गोष्टी आपण सातत्याने करत असतो.
त्यांच्याबद्दल म्हणतोय, हे आपण सगळेजण करतो. बरोबर आहे, अगदी.
आणि खरा जो काही भावना मला आलेली आहे, खरं जे काही मला वाटतं त्याच्याबरोबर आपण राहत नाही किंवा त्या ॲड्रेसही बरेचदा केल्या जात नाही.
हो. जात नाही. अजून एक भाग मला असा वाटतो की जेव्हा येणारी भावना अवघड असते, त्रास देणारी असते किंवा मला माहितीच नाही त्याच्याशी कसं डील करायचं, तेव्हा पण ती अस्ताव्यस्तता जास्त दिसते. म्हणजे मला आता समजा उद्या तो पैसे जो मागणार आहे तो उद्या येणार आहे आणि माझ्याकडे पैसेही नाही आहेत, माझ्याकडे आता नोकरीही नाही आहे, आता मला जी भीती वाटते ती इतकी टोकाची वाटते कारण माझा प्रश्न सुटणार नाही आहे. मग मला त्या भावनांपासून पळणं हे जणू काही क्रमप्राप्त होतं, कारण ती खरोखरी घेताच येत नाही.
अक्षरशः.
म्हणजे बायको धमकी देते की आता हे केलंस तर बास, म्हणजे आता आपले रस्ते असं म्हणल्यावर जे काही म्हणजे काय करून काय नको. त्यामुळे वाटणारी भावना तू मगाशी जे म्हणलीस की टोकाच्या येतात, कारण कधी कधी खरोखरी त्यांच्या लाईफमध्ये अस्ताव्यस्तताच इतकी तयार झालेली असते की येणारा प्रसंगही जास्त घनघोर असतो आणि मग येणारी भावनाही त्याला साजेशी तीव्र असते.
तुला एक लक्षात आलं असेल की सगळ्या भावनांच्या मुळाशी भीती आहेच आहे आणि ती भीती जेव्हा हवी होते त्यांच्यावर तेव्हा त्यांना ते डिस्फंक्शनल होतात, लिटरली डिस्फंक्शनल, म्हणजे ते काहीच करू शकत नाहीत. आणि मग पळणे, आणि या आपल्या ॲडिक्टसाठी पळणे म्हणजे जाऊन सबस्टन्स यूज करणे किंवा दारू पिणे, याच्या पलीकडे काहीच राहत नाही, त्यांच्याकडे पर्यायच उरत नाही असं बरेचदा होतं.
तर मग मला असं वाटतं वास्तवतेला चिकटून कसं राहता येईल, जे काही मला होतंय ते बरं चांगलं आहे का वाईट आहे असा भाग न घेता कसं आपल्याला ते करता येईल. म्हणजे चांगलं आणि वाईटामध्ये शिरलो ना की परत तिथे जजमेंट येतं. पण घेता कसं आहे की मला आत्ता राग येतोय, तो चांगला का वाईट आहे नाही, पण तो येतोय, हां हे असं आहे.
हे असं आहे
ही जी फॅक्ट ऑफ लाईफ आहे ती कशी घेता येईल हे शिकवायला पाहिजे ॲक्च्युली. आणि त्याच्यासाठी मग सगळ्यात चांगलं टेक्निक किंवा महत्त्वाचं टेक्निक असं आहे की here and नाऊमध्ये राहणे, आत्ता इथे राहणे, आत्ता जे जसं येत आहे त्या पद्धतीने ते घेणे घेणे म्हणजे त्याच्यामध्ये.
आयुष्य घेणे.
आणि भावनांचा कल्लोळ प्रेझेंटमध्ये कमी आहे, किंबहुना तो नाहीच आहे, तो आयदर पास्टचा आहे किंवा फ्युचरचा आहे. त्यामुळे हे शिकवणं, त्याचं महत्त्व पटवून देणं आणि
आता म्हणतेस ना की त्या क्षणात नाही, याचं अगदी छान उदाहरण म्हणजे मी जर समजा म्हणत असेल की मी फार कोमल हृदयी आहे ना, मला नाही सहन होत कुणाचं रक्त बघता येत नाही, मला काही असं झेपतच नाही, पण उद्या माझ्या मुलाला जेव्हा ॲक्सिडेंट जर झाला तर माझी पहिली इन्स्टिंक्टिव्ह रिॲक्शन येते की त्याला मी उचलते आणि त्याला मी घेऊन जाते. म्हणजे प्रेझेंटमध्ये मी माझं बेस्ट देऊ शकते. तेच तेच, कारण मला करणं ते क्रमप्राप्त होतं ना.
अगदी बरोबर. त्यामुळे प्रेझेंटमध्ये राहिल्याने भावनांचा निचरा होण्याची शक्यता खूप आहे किंवा त्या भावनांचा त्रास कमी होण्याची शक्यता खूप आहे.
बरोबर आहे. येस.
त्यामुळे हे त्यांना
आणि पळणं तरी होत नाही त्यापासनं, कारण मी त्या क्षणात तो क्षण जगत असते आणि मग मला जे करावं लागतं ते करते.
पण इथे आपल्या ॲडिक्ट्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर ही अस्ताव्यस्तता दिसण्याचं कारण असं आहे की त्यांचा पास्ट खूप हेवी आहे, खूप जड आहे, त्याचं ओझं खूप मोठं आहे आणि त्याचे रेफरन्सेस फिरून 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 त्यांच्यामध्ये येत असतात. आणि फ्युचरची काळजी आहेच आहे त्यांना, कारण मधली काही वर्ष अशी गेली आहेत की जी व्यसनामध्ये त्यांनी घालवली आहेत. त्यामुळे फ्युचरची काळजी आणि पास्टचं ओझं ह्याच्यामधनं त्यांना बाहेर पडणं खूप मुश्किल होतं. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या अस्ताव्यस्ततेमध्ये मधून बाहेर पडायचं असेल तर त्यांनी पास्ट आणि फ्युचरकडे प्रथम बघितलं पाहिजे, त्याचा सगळा निचरा केला पाहिजे.
अजून एक तुला जाणवत आहे का की आपल्याला हे ॲडिक्ट्समध्ये खूप दिसतं बघ की कुठली तरी एखादी घटना त्यांच्या आयुष्यात अशी असते की जी त्यांच्यासाठी खूप पेनफुल झालेली असते, तर त्यानंतर बरीच वर्ष उलटतात पण ते कुठेतरी त्या घटनेला जे चिकटून बसलेले असतात की 10 वर्षापूर्वी मॅडम माझ्या वडिलांनी प्रॉपर्टीचा संबंध हे केलं पण मला त्यावेळेला त्यांनी दिलं नाही.
मला
आता गंमत अशी असते, परत ते इतकं आयरॉनिकल असतं की वडील कुठेतरी आपल्याशी बोलताना म्हणले असं, अहो मॅडम ह्याच्या हातात दिलं असतं तर ह्यांनी ते विकलं असतं केव्हाच, ह्याच्याच नावावर ठेवलं आहे, फक्त ह्याला सांगितलं नाही.
पण त्या माणसांनी ती घटना जी धरलेली असते की नाही नाही, मग त्या अन्यायासाठी मग मॅडम प्यावीच लागते ना, असं त्यांना वाटतं की कसं माझ्यावर एक जो दुःखाचा डोंगर कोसळलाय. सो हे पण खूप दिसतं. आता तू म्हणलीस की पास्टमध्ये राहतात, पण त्यांचं ते कोडं ना कुठेतरी सुटलेलंच नसतं आणि त्यामुळे मग ते कुठेतरी इतके त्याला चिकटून असतात की म्हणजे आपण ज्याला getting stuck at some point in life तसं ते होतं. आणि मग ते काय होतं की मग मी एकटा बसतो आणि मग मैं और मेरी तन्हाई, मग ते परत आठवतं की मग पुढचा ग्लास यायला वेळ लागतच नाही ना.
आणि ही लोकं आजारी आहेत ना, त्यामुळे ते थांबू शकत नाहीत. हा आजाराचा परत भाग येतो. त्यामुळे ह्या अस्ताव्यस्ततेकडे खूप जागरूकतेने बघणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यावरती काम करणं पण गरजेचं आहे. म्हणजे व्यसनमुक्त राहायला लागला म्हणजे तो सोबर झाला असं आपण नाही म्हणत.
मध्ये त्याच्यासाठी एक चांगला शब्द आहे बघ की सोबरायटी किंवा रिकव्हरीच्या आधी जो येतो तो ॲबस्टिनन्स. म्हणजे मी कदाचित माझ्यामध्ये अजून ज्याला आपण वर्तनातले बदल, व्यक्तिमत्वातले बदल तिथपर्यंत मी पोचले नाही आहे, पण मी आज माझ्या व्यसनापासून लांब आहे. ॲबस्टिनन्स हा जो शब्द आहे त्याच्यापर्यंत जरी आलं ते तर मला असं वाटतं की
अगदी बरोबर आहे. आणि ती भावनिक अस्ताव्यस्तता कमी कमी व्हायला लागली की इकडचे बदल पण ॲटोमॅटिकली दिसायला लागतील. तर आपण थांबूया इथे असं मला वाटतंय. धन्यवाद.
आज आपण जाणून घेतलं भावनिक अस्ताव्यस्ततेबद्दल. अशाच वेगवेगळ्या विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला like करा, शेअर करा आणि subscribe करा. धन्यवाद.